मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे क्या बोलती पब्लिक या मालिकेत. आज आपण डोंबिवलीकरांशी संवाद साधून जाणून घेऊया की त्यांच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत आणि त्यांच्या मते कोण निवडून यायला पाहिजे.
मी राहणार आगरकर रस्ता आणि माझं आहे सोसायटी, नूतन विशाल सोसायटी, तिथे मी राहतो आणि इथे आम्ही गेल्या म्हणजे जन्मापासून आम्ही इथेच राहतो. आता आम्ही सिनियर सिटीजन झालेलो आहे, तर त्याच्याप्रमाणे आम्हाला जे काय पाहिजे नगरपालिकेकडून किंवा जे कोण निवडणूक लढून येणार असेल त्यांच्याकडच्या अपेक्षा ज्या आहेत त्या आमच्या वाढलेल्या आहेत. त्यांनी व्यवस्थित एक महिन्यातनं एकदा व्हिजिट देऊन प्रत्येकाचं यस नो वगैरे काय पाहिजे काय नाही ते बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट, इथे क्लीननेस व्यवस्थित पाहिजे आणि पार्किंग जे आहे ते पार्किंग, कार पार्किंग हटवलं पाहिजे. इकडे जायला यायला रस्ता नाही व्यवस्थित माणसांना. आणि इथे प्रत्येक ठिकाणी जे वृद्ध वगैरे झालेले असतील, नागरिक वगैरे किंवा ते, त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी कमीत कमी एक बाकडं, तशी दोन बाकडी पाहिजे तिकडे बसायला. आणि बाकीच्या ज्या गरजा आहेत, पाणी घरी जे येणार आहे, शिवाय लाईट मध्ये मध्ये जातात वगैरे आणि बिल तेवढंच येतं, ते बिल कमीत कमी करण्याचा प्रयत्न करायचा त्यांनी. बिलाचं जे काय आहे, आता यांनी म्युन्सिपल कॉर्पोरेशनसाठी उद्धव ठाकरेंनी त्यांनी जो अजेंडा केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर काय केलेलं आहे, 100 युनिट्स आम्ही फ्री देणार म्हणून. तुला पण माहिती असेल, तर 100 युनिट्स आम्हाला फ्री दिलं तर आम्ही म्हणजे गंगेत घोडं न्हायल्यासारखं होईल. काय पाणी, वीज आणि ह्या आणि झाडू, क्लीननेस, भंगीपट्टी किंवा काही ते हे व्यवस्थित राहायला पाहिजे, असं माझं मत आहे. प्रांजळपणे आम्हा सर्वांचं मत आहे.
और सब कुछ तो हो गया है, नाली हो गया, RCC road हो गया है, बिजली पानी सब कुछ तो है। जो अभी बीजेपी आना चाहिए.
कौन सा पक्ष आना चाहिए?
हाँ, बीजेपी का ही कैंडिडेट था उधर, उन्होंने काम किया.
सब काम हो गया यहाँ पे?
हाँ, काम लगभग सब ठीक है.
माझी अपेक्षा एवढीच आहे, आम्ही डोंबिवलीला रोज ट्रॅव्हलिंग करतो, एनी टाइम करतो आम्ही ट्रॅव्हलिंग. मी केअरटेकर आहे, जॉब करते. कधी पण आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर असं गाड्यांना कधीतरी असं वाटायला पाहिजे का ट्रेनला गर्दी कमी आहे म्हणून. तुम्ही कुठेतरी गर्दी कमी, आणि दिव्यावाल्यांनी एवढं सांगितलेलं आहे का आम्हाला कुठेतरी गर्दी कमी करा, आमच्यासाठी एक ट्रेन बनवा म्हणून. मग तुम्ही दिव्याला एक ट्रेन नाही, बदलापूर आहे, अमरनाथ आहे, डोंबिवली आहे, कर्जत आहे, सगळे ट्रेन आहेत. दिवा ट्रेन नाहीये ना, तुम्ही ती ट्रेन पण करा ना, त्यांच्यासाठी पण कर्तव्य आहे ना तुमचं. तुम्ही आता नाही तिथे रस्त्यामध्ये खड्डे खोदून ठेवलेले आहेत, हे खड्डे खोदले आहेत. आमच्या डोंबिवलीला काय सोय केलेली आहे, कशासाठी तुम्ही सोय नाही केलेली आहे? ही माझी अपेक्षा आहे. इलेक्शन कोणी पण जिता, एवढीच अपेक्षा, फक्त ट्रेनची गर्दी कमी करा बस. Thank you.
हाँ, जो सरकार है अच्छा है, रोड बनाया है, पानी टाइम से आता है और बिजली भी अच्छा है, सरकार अच्छा काम कर रहा है, हम लोग का कोई समस्या नहीं है।
वही.